शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा खरा अर्थ दाखवला, जीवनाचा खरा अर्थ सांगितला. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. पण शिक्षक म्हणजे नक्की कोण, कधी विचार केलाय का? तर अंधारात हरवलेल्या नौकेला दिशा दाखवणारा दीपस्तंभ म्हणजे शिक्षक. शेताला नव्हे तर विद्यार्थ्यांच्या भवितव्याला हिरवळ ठेवणारा पाऊस म्हणजे शिक्षक. आज आपण मोबाईल, संगणक, इंटरनेट, ए आयच्या युगात जगतोय. गुगल आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सहज देतोय, पण विचार करायला लावतो का? तर नाही, मुळीच नाही. आपल्याला विचार करायला लावतात ते फक्त आणि फक्त शिक्षक. आपल्या संस्कारांचा वसा देतात ते शिक्षक, आणि आपल्याला तंत्रज्ञानानेच नव्हे तर आत्मज्ञानाची जाणीव करून देतात ते शिक्षक. मित्रांनो, भारत एक महाराष्ट्र आहे, कारण या राष्ट्राला महान शिक्षकांचा वसा लाभलेला आहे. ज्यांनी चक्रवर्ती सम्राट चंद्रगुप्ताला घडवले ते आचार्य चाणक्य, ज्यांनी स्वामी विवेकानंदांना प्रेरणा दिली ते रामकृष्ण परमहंस, आणि जे एक नव्हे तर लाखो भारतीयांचे शिक्षक झाले ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. असे महान शिक्षकच खऱ्या अर्थाने या देशाचे शिल्पकार आहेत. असेच एक महान शिक्षक म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ज्यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस आज आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतोय. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. मित्रांनो, तंत्रज्ञान किती विकसित झाले तरी विद्यार्थ्यांच्या मनाला विकसित करण्यासाठी हाडाच्या शिक्षकांचीच गरज असते. आणि अशा आपल्या शिक्षकांना आपण खरी भेट काय देऊ शकतो? तर कुठले फूल नाही, भेटवस्तू नाही, अभ्यास करून शिस्त पाहून समाजासाठी व राष्ट्रासाठी काहीतरी उदात्त कार्य करणे हाच शिक्षकांना दिलेला सर्वोत्तम सन्मान असेल. शाळा आणि महाविद्यालय हे मनुष्याला घडवणाऱ्या निर्मितीचे सुंदर माध्यम आहे. मूर्तिकार जशी सुंदर मूर्ती तयार करतो तशाच पद्धतीचा विद्यार्थी घडवण्याचे काम शिक्षक करत असतात. शिक्षक हा समाजाचा आरसा आहे. अज्ञानी मुलांना ज्ञानी बनवतो. शिक्षकांना आनंद केव्हा मिळतो? जेव्हा आपला एखादा विद्यार्थी सामान्य असेल व तो त्यांच्या हाताखाली घडतो व उत्तम व्यक्ती म्हणून समाजात वावरत असतो, त्यावेळी शिक्षकांना आनंद होत असतो. एक नवीन पिढी, नवा समाज निर्माण करण्यासाठी शिक्षक हे अविरतपणे प्रयत्न करत असतात. चला तर मग मित्रांनो, आजच्या या शिक्षक दिनी असा संकल्प करूयात, उदात्त हेतू ठेवून ज्ञान मिळवण्याचे कार्य करूयात. कारण जिंदगी गिरवी रखकर भी, जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे हम इसका कर्जा. माँ ही नहीं भगवान के बराबर, गुरु का भी है उतना ही महान दर्जा. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो सिर्फ उंगली थाम कर कहा था चलो, पर चलना कहाँ है ये तो गुरु ने ही सिखाया था. पर चलना कहाँ है ये तो गुरु ने ही सिखाया था. धन्यवाद.